भाऊ हा आगा भाऊ काय झाला आज गणपतीची प्राणप्रतिष्ठा दरवर्षाप्रमाणे नवगृत गणेशोत्सव साजरा होतो आहे आणि संपूर्ण भुसावळ शहरामध्ये आनंदाचा उत्साहाचं वातावरण असतं विशेषतः आमचा प्रोफेसर कॉलनी हा भाग जो आहे तो गणपती मंडळांसाठी प्रसिद्ध आहे सगळे मानाचे गणपती आमच्या इथेच बसतात सगळ्या भुसावळकरांचं लक्ष इथेच असतं त्यातल्या त्यात वरूनचं गणपती मंडळ म्हणजे काही ते दरवर्षी अट्रॅक्टिव्ह काहीतरी केलेलं असतं यावर्षी पण भंजन महाराज गणपतीचं कष्ट म्हणजे महाराज गणपतीचं हनुमानाचं प्रतिकृती जी बनवलेली आहे त्या मंदिराची आणि आपण पाहू शकतो की अतिशय सुंदर डेकोरेशन असं बनवलं गेलेलं आज अकरा जोडप्यांच्या हस्ते इथे गणपतीचे प्राण प्रतिष्ठा झालेली आहे मी सगळ्यांना गणपती उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देतो जय हिंद जय जय श्रीराम गणपती बाप्पा मंगलमूर्ती यावर्षी या सुमुद्रा प्रतिष्ठान यांनी बजरंगबलीची प्रतिकृती म्हणजे साळंगपूर येथील हनुमानाची प्रतिकृती यावेळेला साकारलेली आहे आपण मागे बघू शकता यावर्षी आम्ही स्थापना दोन हजार सव्वा सात झालेल्या आहेत साडेसातपर्यंत आमची स्थापना होईल स्थापनेसाठी भुसावळ शहरातून सकल हिंदू समाजातून आपले सतरा पगड जाती ज्या आहेत त्यांच्यातर्फे आम्ही यावर्षी आपल्या गणपतीची पूजन स्थापना करू करत आहोत तरी भाविक भक्तांनी जास्तीत जास्त संख्येने या प्रतिकृतीचा लाभ घ्यावा अशी मी सर्व भक्तगणांना विनंती करू सियावर रामचंद्र की जय पवनसुत हनुमान की जय कष्टभंजन भगवान की जय मंगलमूर्ती यावर्षी या शिवमुद्रा प्रतिष्ठान यांनी बजरंगबलीची प्रतिकृती म्हणजे साळंगपूर येथील हनुमानाची प्रतिकृती यावेळेला साकारलेली आहे आपण मागे बघू शकतात यावर्षी आम्ही स्थापना जवळ ह सव्वा सात झालेल्या आहेत साडेसातपर्यंत आमची स्थापना होईल स्थापनेसाठी भुसावळ शहरातून सकल हिंदू समाजातून आपले सतरा पगड जाती ज्या आहेत त्यांच्यातर्फे आम्ही यावर्षी आपल्या गणपतीची पूजन स्थापना करू करत आहोत तरी भाविक भक्तांनी जास्तीत जास्त संख्येने या प्रतिकृतीचा लाभ घ्यावा अशी मी सर्व भक्तगणांना विनंती करतो रामचंद्र की जय पवनसुत हनुमान की जय कष्टभंजन भगवान की जय